विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, अशातच प्रत्येक पक्ष कामाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्येक उमेदवार जो इच्छुक उमेदवार आहे त्यांना फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. अशामध्ये अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांनी सुद्धा आपल्याला कुठे संधी मिळते का, मित्रपक्ष आपल्याला मदत करतात का, हे ची चाचपणी करायला सुरुवात केलेली आहे. आणि तशीच एक बातमी समोर आलेली आहे, ती आहे Ravi Rana यांच्या संदर्भातली. आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये अनपेक्षित निकाल जे आहेत ते लागलेले होते. तसाच एक अनपेक्षित निकाल होता तो म्हणजे Navneet Rana यांच्याविषयीचा. Navneet Rana यांचा लोकसभेमध्ये दारुण पराभव झालेला होता आणि आता तशीच पुनरावृत्ती कुठेतरी त्यांच्या पतीच्या बाबतीत, त्यांचे पती आणि आमदार Ravi Rana यांच्या बाबतीत होईल असं म्हटलं जात आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघातून Ravi Rana यांचा पराभव होईल असं सांगितलं जात आहे. आपण पाहिलं तर स्वतः खुद्द Ravi Rana यांनी काही दिवसांपूर्वी स्वतःची उमेदवारी जी आहे ती घोषित केलेली होती आणि मला भाजपाचा म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी पाठिंबा जाहीर केला असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर भाजपाचे जे तिथले स्थानिक नेते आहेत त्यांच्यामधले जे काही वैर आहे, म्हणजे Ravi Rana आणि भाजपचे जे नेते आहेत त्यांच्यामध्ये असलेलं वैर जे आहे ते समोर आलेलं होतं आणि त्याचमुळे कुठेतरी Ravi Rana यांची उमेदवारी जी त्यांनी घोषित केलेली आहे त्याला भाजपाचा पाठिंबा आहे की नाही या सर्व गोष्टी समोर आलेल्या होत्या. जर आपण पाहिलं तर अमरावतीचे जे स्थानिक भाजपाचे नेते आहेत त्यांचा राणा दाम्पत्याला विरोध आहे. जेव्हा Navneet Rana यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला होता तेव्हा सुद्धा जे भाजपाचे तिथले स्थानिक नेते आहेत तुषार भारतीय यांनी विरोध केलेला होता, त्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवलेली होती. आता जर का Ravi Rana यांना सपोर्ट केला गेला तर पुन्हा एकदा भार जे तुषार भारतीय आहेत ते त्यांना पाठिंबा देतील की नाही यामध्ये मात्र शंका आहे. कारण की जेव्हा Ravi Rana यांनी स्वतःची उमेदवारी घोषित केलेली होती तेव्हा तुषार भारतीय यांनी असं म्हटलेलं होतं की Ravi Rana यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, आमचे नेते असं कोणत्याही प्रकारचं उतावळे जे वक्तव्य आहे ते करणार नाहीत. त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं Ravi Rana यांनी हे स्पष्ट होत आहे की त्यांच्या पायाखालची जमीन जी आहे ती सरकलेली आहे. कारण की जेव्हा दहीहंडी होती त्यावेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही उपस्थित राहिलेले नव्हते. Ravi Rana यांनी त्यांना बोलवलेलं होतं तरी सुद्धा त्यांनी आपली उपस्थिती तिथे लावलेली नव्हती. यावरून Ravi Rana यांना भाजपाचा पाठिंबा नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी ते अशी वक्तव्य करतायत. अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते तुषार भार तुषार भारतीय यांनी केलेलं होतं. तसंच आता जे बडनेरा विधानसभा मतदारसंघ आहे यामध्ये लोकांना आपली जो उमेद जो आपला आमदार आहे तो बदलायचा आहे, त्यांना आता बदल घडवायचा आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आणि जे भाजपा आहे ते असं बाजार गुंडांना आणि संधी साधू लोकांना संधी देणार नाहीत, त्यांना पाठिंबा देणार नाहीत अशा प्रकारचं वक्तव्यही तुषार भारतीय यांनी केलं आणि हे एक कारण झालं. तर दुसरं कारण असं सांगितलं जात आहे की Ravi Rana हे तीन टर्म तिथे आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल जी आहे ती अँटी इन्कम्बन्सी तयार झालेली आहे, त्यामुळे त्याचाही कुठेतरी फटका जो आहे तो Ravi Rana यांना बसण्याची शक्यता आहे.
तर दुसरीकडे महाविकास आघाडी आपला तगडा उमेदवार जो आहे तो Ravi Rana यांच्या विरोधात रणांगणात उतरवू शकते, त्याचा एक जो विचार आहे तो केला जातोय. तसंच Ravi Rana यांच्याविषयी आपण पाहिलं तर त्यांनी मागची पाच वर्ष हिंदुत्वाकडे ते झुकलेले पाहायला मिळाले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये मुस्लिम आणि दलित यांचे जे मतं आहेत ती मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे या मतांचा फटका Ravi Rana यांना बसण्याची दाट शक्यता आहे. ही सगळी कारणं बघता Ravi Rana यांचा यावेळेला पराभव होईल कुठेतरी असं सांगितलं जात आहे. आता Navneet Rana यांचा जो काही लोकसभेमध्ये पराभव झाला त्यानंतर Ravi Rana यांचा पराभव होईल असं सांगितलं जात आहे. Ravi Rana हे सध्या पराभवाच्या छायेत असलेले पाहायला मिळत आहेत. तरी सुद्धा जर त्याची दुसरी बाजू पाहिली तर Ravi Rana हे तीन टर्म आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या मतदारसंघावर त्यांचा मोठा होल्ड असल्याचंही पाहायला मिळतंय. कारण की लोकसभेमध्ये जेव्हा Navneet Rana यांची जेव्हा मतं जी आहेत ती समोर आलेली होती त्यावेळेला Badnera विधानसभा मतदारसंघातून सर्वात जास्त लीड म्हणजे सत्तावीस हजारांची अधिक लीड जी आहे ती Navneet Rana यांना मिळालेली होती. त्यामुळे कुठेतरी Ravi Rana यांचा स्वतःच्या मतदारसंघावर होल्ड असल्याचं पाहायला मिळतंय. आता ही सगळी जी आहे ती कारणं आहेत, परंतु जेव्हा विधानसभा निवडणुका होतील त्यावेळेला Ravi Rana यांना जे ते पराभ पराभूत होतात की त्यांना विजय मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.